नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र महिपत आणि दामिनी बोलत असतात तेव्हा महिपत म्हणतो, तुम्ही एकदा म्हटले ना निघा तर आताच गेलंच पाहिजे. त्यानंतर महिपत गेल्यावर दामिनी फार वैतागते त्याला, त्यामुळे ती फारच कंटाळते आणि डोक्याला हात लावून घेते. दुसरीकडे मात्र आता सुभेदारांच्या घरी सगळेजण गप्पा करत असतात तेव्हा आता प्रताप मात्र अश्विनच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असतो. तेव्हा मात्र आता इकडे अश्विनला खूपच कसं तरी होतं आणि तो हसून म्हणतो की काय आता तुम्ही बायकोसमोर अजून माझी किती इज्जत घालवणार आहात. तर तेव्हा मात्र सगळेजण अजूनच हसू लागतात. इतक्यात मात्र आता सायली काम करत असते तर मात्र लगेचच तिथे प्रतिमा म्हणते, सायली तू केव्हापासून एकटीच काम करते आहे, मी येऊ का तुझ्या मदतीला? तर तेव्हा ती म्हणते, मी एकटी कुठे काम करते आहे, विमलताई आहे की माझ्यासोबत. तर ती म्हणते, पण या घराच्या दोन सुना आहेत ना. तर लगेचच आता इकडे प्रियाला राग येतो आणि ती म्हणते, आई मी जाणारच होते पण तीच मला येऊ देत नाही आणि असंही तिने किचनचा ताबा घेण्याआधी हे सगळं मीच सांभाळत होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली म्हणत असते की आपण योग्य जोड्यांचा खेळ खेळूया. तेव्हा मात्र लगेचच कल्पना तिला म्हणते, त्यासाठी जोडीही अनुरूप असायला हवी ना. तर प्रिया म्हणते, हिला काय कळणार आहे खरी जोडी काय असते ती. तेव्हा सायली म्हणते की आम्ही दोघं एकमेकांसाठी किती अनुरूप आहात ना हे आम्ही सिद्ध करून दाखवू अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर, असं म्हणून ती त्या दोघींना चॅलेंज देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.